नमस्कार, मी मंदार जोशी. Taranganमध्ये आपलं खूप खूप स्वागत. रसिको, आम्ही आत्ता मुलुंडच्या कालिदास नाट्यगृहात आहोत आणि तिथं स्टार प्रवाहाच्या परिवार अवॉर्ड्समध्ये आहोत आणि तुम्ही यांना ओळखता, आत्ता टेलिव्हिजन गाजवणारे हे सगळे कलाकार आहेत. तुझं खूप खूप स्वागत. दोघंही खूप सुंदर दिसत आहे. कॉस्ट्युम इतका छान आहे, किती वेगळेपण आहे दोघांच्या कॉस्ट्युमपासून आधी सांग.
सगळ्यात आधी कॉस्ट्यूम आज आम्हाला स्टार प्रवाहाने ऑरेंज कलर दिला होता. आजचा दिवस 19 फेब्रुवारी महाराजांची जयंती आणि भगवा कलर आम्हाला मिळाला ऑरेंजमध्ये, तर आम्ही नशीबवान मानतो. आणि त्यात कसं वेगळं करता येईल, तर त्यासाठी मी बिंदास होतो, कारण आम्ही दोघेही, कारण आमच्या दोघांचा डिझायनर एकच, तन्मय जंगम, जो आमच्या वायल आमच्या येड लागलं प्रेमाचे कॉस्ट्यूम तोच करतो. सर त्याचं हे सगळं आहे क्रेडिट. सो त्याने खूप छान पद्धतीने आम्हा दोघांना काय म्हणू आपण कॉस्ट्यूम डिझाईन केले.
डिझाईन केलं आहे आम्हाला.
सो ते क्रेडिट त्याचं. आणि एकंदरीत आम्ही संपूर्ण टीमने ऑरेंज कलर घालणं, जेणेकरून आज अवॉर्डही मिळतात, एक चांगला कलर व्यवस्थित कोण कॅरी करतंय.
ओके,
सो संपूर्ण टीम ही तेवढीच एक्सायटेड होती आणि सगळ्यांनी खूप तयारीने हे करून आले सगळे कलर वाईज.
तू काय सांगशील? तुझाही सुंदर दिसतेस एकदम.
येस, नेहमी हा प्रयत्न असतो की चॅनलकडून जे काही कलर मिळाला आहे किंवा एलिमेंट मिळाला आहे त्यामध्ये काहीतरी छान करूया, वेगळं करूया. रेड कार्पेट आहे, मोठा सोहळा आहे, सगळं कुटुंब इथे एकत्र येणार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींसाठी तन्मयला मी क्रेडिट देईन की त्यांनी खूप एक वेगळेपण यामध्ये दाखवलं आहे. प्लस त्याला पण खूप, म्हणजे आम्ही त्याला खूप कॉन्फिडेंटली सांगितलं होतं की आमचा तुझ्यावर विश्वास आहे आणि तू दिलेल्या गोष्टी आम्ही कॅरी करू, हा त्याचा आमच्यावर विश्वास होता. त्यामुळे खूप युनिकली आम्हाला त्याने डिझाईन केलं आहे. So credit goes to him.
आणि आता तुझा रोल तू इतका छान पोर्ट्रे करतोयस, म्हणजे ती एनर्जी, तो चार्मिंगपणा सर्व काही आहे आणि लोकांना आवडतोयस खूप. काय सांगशील त्याच्याबद्दल?
हे सगळं क्रेडिट माझ्या संपूर्ण को स्टारना जाईल. स्पेशली आता मंजिरी आणि माझे सीन्स भरपूर असतात, तर ते बॉन्डिंग त्याच वेळी होतं.
बर,
मला असं वाटतं की ते कम्युनिकेशन म्हणा, एक चांगला ॲक्टर म्हणून सुद्धा एकत्र असणं तेही तेवढंच महत्त्वाचं आहे.
बर, हा,
आणि सगळेच ॲक्टर आणि आमचे डायरेक्टर अनिकेत सर, तेही प्रॉपर त्या त्यावेळी आम्हाला काय गोष्टी हव्यात, कारण तो फ्रीडम आम्हाला त्यांनी दिला आहे.
बर,
आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आमचा जो स्क्रीन प्ले जो लिहून येतोय, म्हणजे आमची संपूर्ण टीम, क्रिएटिव्ह टीम असेल किंवा प्रोड्युसर्स असतील, संदीप सर म्हणा, सोल प्रोडक्शन, आमचं सगळं, सगळ्यांचा आणि संपूर्ण माझ्या कलाकारांचा खूप मोठा वाटा आहे माझ्या रायाला फुलवून आणण्यासाठी असं मला वाटतं. आणि माझी मेहनत आहे, नो डाऊट, मी माझा 1000% देतोच आहे. मला पहिल्यापासून माझं हेच तत्व आहे की ॲज अन आर्टिस्ट माझं पहिलं कर्तव्य आहे की माझ्या प्रेक्षक मायबापाला यांना एंटरटेन करणं आणि जीव तोडून प्रत्येक काम करणं.
बर
प्रत्येकजण करतं आणि त्याच पद्धतीने मी तो प्रयत्न करतोय.
बर.
सो ते लोकांना आवडते.
ह्याची कोणती गोष्ट आवडती का तुला सर्वात जास्त?
मी तर आत्ता सध्या याच्या वाढदिवसाला पण एक खूप छान रील टाकली होती आणि त्यामध्ये माझं पहिलं वाक्य कॅप्शनचं असं होतं की मी भाग्यवान समजीन स्वतःला की तुझ्यासारखा छान उत्तम को आर्टिस्ट मला मिळाला, सहकलाकार मिळाला.
तू काय सांगशील?
Same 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 same. मी हेच म्हणेन की खूप अंडरस्टँडिंग महत्त्वाचं असतं आणि दोघेही आम्ही कामाच्या बाबतीत खूप सिरियस आहोत.
हा,
हे सगळ्यात आमचं दोघांचं मला वाटतं की महत्त्वाचं काम जे ज्यासाठी आम्ही तिकडे गेलो.
बर,
सो काम आणि आमची स्क्रिप्ट हे या गोष्टी पहिल्या आमच्यासाठी असतात. दोघं यांचं डिस्कशन आमचं तेही सुरू असतं की ओके, हे नाही असं करता येईल. टीम वर्कने आम्ही सगळेजण काम करतो. सो येस, मी तेवढाच नशीबवान आहे.
खूप छान. तुम्हाला दोघांना मी खूप खूप शुभेच्छा देतो. अभिनंदन.
Thank you, thank you, thank you.